प्रेक्षको हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बालेकिल्ल्यातच लागलं फुटीचं ग्रहण या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सध्या महाराष्ट्रामध्ये sharad pawar यांच्याविषयी एक सकारात्मक असं राजकीय वातावरण आहे आणि यामुळं sharad pawar यांच्याकडं किंवा त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या नेत्यांची संख्या येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये आपल्याला मोठी दिसेल. अर्थातच यामध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून येणाऱ्या आमदारांची, त्याचबरोबर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची संख्या ही मोठी असणार आहे. sharad pawar यांनी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पराभव केला आणि एकंदरीत बारामतीमध्ये ज्या पद्धतीनं sharad pawar यांनी ajit pawar यांना घेरलं तशाच पद्धतीनं pimpari chinchwad या ajit pawar यांच्या बालेकिल्ल्यात ajit pawar यांना घेरण्याचा प्रयत्न sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून होताना दिसत आहे. pimpari chinchwad या शहराचं प्रभारीपद sharad pawar यांनी हे rohit pawar यांच्याकडे दिलेलं आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडच्या राजकारणात स्वतः supriya sule, स्वतः sharad pawar, जयंत पाटील हे लक्ष घालताना दिसून येत आहेत. पिंपरी चिंचवडमधील ajit pawar यांच्या गटाच्या जवळजवळ पंधरा ते वीस माजी नगरसेवकांनी नुकतीच sharad pawar यांची भेट घेतल्याचं समोर येत आहे किंवा तशी बातमी सूत्रांच्या माध्यमातून मीडियामध्ये चर्चेमध्ये पाहायला मिळत आहे. अर्थातच याला आ-, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या पिंपरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष tushar kamathe यांनी एक प्रकारे याला दुजोरा दिलेला आहे. म्हणजेच त्यांच्या म्हणण्यानुसार विविध पक्षातील पंधरा ते वीस माजी नगरसेवक हे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्कात आहेत. pimpari chinchwad हा ajit pawar यांचा बालेकिल्ला मानला जातो. सलग पंधरा वर्ष pimpari chinchwad या महानगरपालिकेवरती ajit pawar यांचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे. परंतु दोन हजार सतरा मध्ये pimpari chinchwad महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाने विजय मिळवला. अर्थातच हा विजय ajit pawar यांचे एकेकाळी सहकारी राहिलेल्या माजी म्हणजेच आप स्वर्गीय लक्ष्मणराव जगताप, त्याचबरोबर आमदार भारतीय जनता पक्षाचे आमदार mahesh landage यांच्या नेतृत्वामुळे मिळाला. दोन हजार सतरामध्ये या दोन नेत्यांनी एकत्र येऊन pimpari chinchvad महानगरपालिका भारतीय जनता पक्षाकडे खेचून आणली. पिंपरी चिंचवडमध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पराभव होऊ शकतो असा विचारच खरं तर केला जात नव्हता, परंतु त्याच pimpari chinchwad महानगरपालिकेच्या निवडणुकीत ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादीला पराभव स्वीकारावा लागला. आणि अर्थानच म्हणजेच दोन हजार सतरा पासूनच खरं तर पिंपरी चिंचवडमधील ajit pawar यांचं राजकीय वर्चस्व हळूहळू कमी होत गेलं. दोन हजार सतरा नंतरनं किंवा दोन हजार चौदा नंतरनं ज्या राजकीय घटना घडामोडी पूर्ण महाराष्ट्राभर घडले घडल्या गेलेल्या आहेत ते पाहायला गेलं तर ajit pawar यांच्या वर्चस्वाला हळूहळू ओहोटी लागली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस पैकी जवळजवळ दहा ते अकरा आमदार sharad pawar यांनी निवडून आणले. पुन्हा एकदा पुणे जिल्ह्याच्या राजकारणावरती ajit pawar यांचं वर्चस्व पाहायला मिळालं, परंतु या वर्चस्वाचा खरा खरा चेहरा हे sharad पवारच होते आणि हे ajit pawar हे सुद्धा मान्य करतील. शिरूर लोकसभा मतदारसंघ असो अथवा बारामती लोकसभा मतदारसंघ असो, या दोन्ही लोकसभा मतदारसंघात आज sharad pawar यांचे उमेदवार विजयी झालेले आहेत. मावळमधून जरी शिवसेनेचे श्रीरंग बारणे हे विजयी झाले असले तरी सुद्धा त्यांनी निवडून आल्यानंतर ajit pawar यांच्या गटाविषयी किंवा त्यांच्या नेत्यांविषयी आणि कार्यकर्त्यांविषयी तक्रारीचे किंवा नाराजीचे सूर काढले. त्यामुळे अर्थातच ajit pawar हे जरी महायुतीमध्ये सत्तेमध्ये जरी असले तरी सुद्धा ajit pawar यांचे सहकारी, यामध्ये प्रामुख्याने पिंपरी चिंचवडमधील ajit pawar यांना मानणारे आमदार असतील किंवा माजी आमदार असतील, माजी नगरसेवक असतील किंवा एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, हे महायुतीमध्ये मात्र अस्थिर असल्याचं दिसत आहेत किंवा ते नाराज असल्याचं दिसत आहेत. आणि ज्या पद्धतीच्या घटना सध्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स हा sharad pawar यांना मिळत आहे ते पाहता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी पिंपरी पिंपरी चिंचवडमध्ये ajit pawar यांना मानणारे जे काही बहुसंख्य नगरसेवक आहेत ते मोठ्या संख्येने sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सहभागी होतील अशा प्रकारची चर्चा सुद्धा ही मीडियामध्ये चालू असल्याचं दिसत आहे किंवा तशा प्रकारचे संकेत मिळताना दिसत आहेत. sharad pawar यांनी आपली राजकीय ताकद ही लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिलेली आहे आणि विशेष करून पुणे जिल्ह्यामध्ये ajit pawar यांच्यापेक्षा sharad pawar यांचंच वर्चस्व अधिक आहे हे sharad pawar यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं जे आमदार म्हणजेच पुणे जिल्ह्यातील जे आमदार sharad पवारांना सोडून ajit pawar यांच्याबरोबर गेलेले आहेत ते आमदार देखील परत माघारी फिरू शकतात अशा प्रकारची चर्चा सुद्धा ही सध्या होताना दिसत आहे. त्यामुळं ajit pawar हे सध्या सत्तेमध्ये सहभागी असून सुद्धा देखील ते त्यांच्या पक्षातच एकटे पडल्याचं दिसत आहेत. म्हणजेच दोन हजार चौदा पर्यंत म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा आणि एकंदरीत दोन हजार एकोणीस ते अडीच वर्ष ajit pawar हे एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उपमुख्यमंत्री होते किंवा sharad pawar यांनी त्यांना उपमुख्यमंत्री केलं होतं आणि त्यावेळी ajit pawar यांचा मंत्री म्हणून असणारा धाक, त्यांचं असणारं काम आणि पक्षावरती असणारी त्यांची पकड हे पाहता ajit pawar एक मजबूत नेता म्हणून वाटत होते. परंतु गेल्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये ajit pawar हे मजबूत नेतेपेक्षा एक मजबूर नेता म्हणून समोर येताना दिसत आहेत. ajit pawar यांची राजकीय ताकद ही कमी होताना दिसत आहे आणि एकंदरीत लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा जो पराभव झालेला आहे त्या पराभवाचा खापर हे ajit pawar यांच्या नेतृत्वावरती किंवा त्यांच्या पक्षावरती फोडलं जात आहे. त्यामुळे येणारी विधानसभा निवडणूक ajit pawar हे भारतीय जनता पक्षाबरोबर लढतील किंवा ते स्वतंत्र लढतील अशा ज्या वेगवेगळ्या चर्चा सध्या मीडियामध्ये होताना दिसत आहेत आणि एकंदरीत भारतीय जनता पक्ष असेल किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल यांच्याकडून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या ajit pawar यांच्या नेतृत्वावरती किंवा त्यांच्या नेतृत्वाखालील असणाऱ्या एन सी पी वरती जी टीका केली जात आहे त्यामुळे सुद्धा महायुतीमध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसविषयी एक सकारात्मक वातावरण नाही. ज्या उपयोगासाठी किंवा ज्या राजकीय फायद्यासाठी ajit pawar यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षाने युती केली किंवा आघाडी केली, तो फायदा मात्र लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळाला नाही. ajit pawar यांचं राजकीय महत्त्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना चांगलंच कळालेलं आहे. म्हणजेच sharad pawar यांच्याबरोबर ajit pawar हे जोपर्यंत होते तोपर्यंत ajit pawar यांची राजकीय ताकद ही मोठी होती, परंतु ज्या वेळेपासून sharad pawar यांना ajit pawar यांनी सोडलेलं आहे त्यापासून कुठेतरी ajit pawar यांचं नेतृत्व कमजोर होताना दिसत आहे. म्हणजे एक प्रकारे बारामती विधानसभा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा झालेला पराभव असो आणि एकंदरीत त्यानंतरनं जो राजकीय मेसेज ajit pawar यांच्या नेतृत्वाविषयी, ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविषयी पूर्ण राज्यभर गेलेला आहे, त्यामुळं ajit pawar यांच्या सहकाऱ्यांमध्ये एक संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे आणि भविष्यातील राजकारणाचा विचार करून ajit pawar यांच्याबरोबर गेलेले आमदार असतील, नगरसेवक असतील किंवा माजी नगरसेवक असतील किंवा मोठमोठे पदाधिकारी नेते असतील, ते भविष्यातील राजकारणाचा विचार करून परतीचा विचार करताना दिसत आहेत. त्यामुळं विधानसभा निवडणुकीपूर्वी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी प्रवेश करतील, परंतु त्यामध्ये ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा, नगरसेवक, माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य यांचा मोठा समावेश असू शकतो, असा चित्र सध्या तरी राज्यामध्ये दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.